युवा नेते नामदेवराव पवार यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव. समाजातील गरीब गरजू लोकांच्या मदतीला धावून जाणारे, सामाजिक बांधिलकीतून प्रामाणिकपणे जनसेवा करणारे, करंजफेण परिसरातील प्रश्नांना न्याय देण्यासाठी सतत धडपडणारे, जनसुराज्य शक्ती पक्षाचे काम तळागाळातील कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील असणारे, युवा नेतृत्व म्हणून ओळख असणारे करंजफेण तालुका शाहूवाडी येथील माननीय श्री नामदेवराव पवार या लाडक्या नेत्याच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी त्यांना भेटून शुभेच्छा दिल्या. जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे यांचे कट्टर समर्थक म्हणून श्री नामदेवराव पवार यांची ओळख आहे. आपल्या मेहनतीच्या जोरावर नामदेवराव यांनी आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. लोकांच्या अडचणी सोडवणे, त्यांच्या मदतीला धावून जाणे हा त्यांचा स्थायी स्वभाव. शेकडो कार्यकर्त्यांना त्यांच्या स्वभावाची भुरळ पडल्याने ते नेहमीच कार्यकर्त्यांच्या गराड्यात असतात. करंजफेण परिसरातील एक चांगला कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे तसेच जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सर्जेराव पाटील पेरिटकर दादा यांचे विश्वासू कार्यकर्ते म्हणून त्यांनी आपल्या कामातून वेगळी ओळख निर्माण केली आहे. जिल्हा परिषद मतदारसंघाचे भावी सदस्य म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात आहे. शेकडो कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर केलेल्या शुभेच्छांचा वर्षाव यातून त्यांची संघटना किती भक्कम आहे हे लक्षात येते. श्री नामदेवराव पवार यांच्या पत्नी सौभाग्यवती मनीषा पवार या करंजफेण गावच्या लोकनियुक्त सरपंच आहेत. त्यांच्या पत्नीला भरघोस मताने निवडून देऊन जनतेने आपल्या लाडक्या नेत्याबद्दल प्रेमाची पोच पावती दिली आहे. सामान्यांच्या विकासासाठी धडपडणाऱ्या श्री नामदेवराव पवार यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. जांभळी कासारी न्यूजसाठी राम करले.